Hi friends, welcome back to Trendy Fashionista. यावर्षी ज्येष्ठा गौरी आवाहन 31 ऑगस्ट 2025 रोजी आहे आणि या दिवशी गौरी भरून आणण्यासाठी स्त्रिया छानशा साड्या नेसून तयार होतात. तर या दिवशी कोणत्या पाच रंगाच्या साड्या नेसणे शुभ आहे, हे पाच शुभ रंग आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, लाल रंग. गौरी आवाहनाच्या दिवशी तुम्ही लाल रंगाची साडी नेसू शकता. हा रंग शुभ मानला जातो. गौरी पूजनात देखील हा रंग वापरणे चांगले आहे. नंबर 2, हिरवा रंग. हिरव्या रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. निसर्गाचे प्रतीक असणार हा रंग देखील खूप शुभ मानला जातो. नंबर 3, पिवळा रंग. हा रंग शुभ्रतेचे प्रतीक आहे. पिवळ्या शुभ रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता. नंबर 4, केशरी रंग. पूजाविधी अशा प्रत्येक धार्मिक पूजेत हा कलर वापरला जातो. केशरी रंगाची साडी शुभ मानली जाते, त्यामुळे केशरी रंगाची साडी तुमच्याकडे असेल तर तुम्ही नेसू शकता. नंबर 5, निळा रंग. हा रंग देखील शुभ्र आणि पवित्र मानला जातो. निळ्या रंगाची कॉन्ट्रास्ट बॉर्डर असलेल्या काठपदर साड्या नेसल्यानंतर अंगावर खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.